नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे हिंदू महासभा अ, घाटकोपर या ठिकाणी आणि आमच्यासोबत आहे अ, पार्थ अ, रॉयजी आणि सोबतच देवदेश प्रतिष्ठानचे डॉक्टर वैभव देवगिरकर आणि देवदेश प्रतिष्ठानचे डॉक्टर रवींद्र कांबळे. अ, arunachal pradesh या ठिकाणी cancer awareness आणि प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेन्शन या सब्जेक्टला घेऊन सव्वीस जानेवारीला एक टीम देवदेश प्रतिष्ठान आणि छबी सहयोग फाउंड अ, फाउंडेशनच्या माध्यमातून जाणार आहे. त्याबद्दल आपण चर्चा करतो आहे. आपण अ, सर काय सांगाल? आपको अ, आप छवि छ- सहयोग फाउंडेशन के तरफ से आपकी टीम जा रही है, देवदेश प्रतिष्ठान के तरफ से जा रही है, वहाँ पे क्या कार्य होने वाला है?
अ, अरुणाचल में अ, कुछ दिन पहले एक डेढ़ साल हुआ, हमने एक प्रोजेक्ट चालू किया था, कॅन्सर मुक्त जागरूकता अभियान arunachal pradesh.
हम्म, हम्म, जी. ओके.
अरुणाचल के एक संस्था मन indigenous culture and welfare society, Chabi Sahyog foundation, Dev Desh Pratishthan, government of arunachal pradesh health health department और स्टेट कैंसर सोसाइटी, ये ती-, ये पांचों जो ऑर्गेनाइजेशन में ये प्रोजेक्ट में काम करते हैं.
hmm, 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 हम्म, हम्म, जी.
तो इसमें हम क्या मेनली जो करते हैं कि कैंसर का अवेयरनेस के साथ स्क्रीनिंग करते हैं और इसमें अरुणाचल गवर्नमेंट और स्टेट कैंसर सोसाइटी एक वैन भी देता है, स्क्रीनिंग वैन जिसको बोलते हैं वो देता है.
ओके. जी जी.
और सारे जो डॉक्टर्स है देवदेश प्रतिष्ठान के मार्फत और छवि सहयोग फाउंडेशन के मार्फत हम लेके जाते हैं और उधर कभी छः कैंप, कभी पाँच कैंप, कभी चार कैंप.
हम्म,
इस बार जो कैंप जो होने जा रहा है वो अरुणाचल के वेस्ट कामेंग डिस्ट्रिक्ट में है, जहाँ पे दो जगह है ये कैंप है.
हम्म, जी. हम्म, हम्म,
वो एक का नाम है सिंगजुंग और दूसरा का नाम है थ्रिजिनो.
हम्म, ओके.
और ऑनरेबल एम एल ए जो वो एरिया से है, बिलोंग्स करते हैं, तेंजिंग लीमा गो, तेंजिंग लीमा ग्लो जी ने बहुत सारे सपोर्ट किए हैं ये काम हमें ऑर्गेनाइज करने.
हम्म, जी. हम्म, हम्म, जी. डॉक्टर देव अ, देवगिरीकर, आपण काय सांगाल या अ, म्हणजे अरुणाचल प्रदेशला आपण चाललेले आहात किंवा आपली टीम चाललेली आहे, त्याबद्दल आपलं आपण काय सांगाल?
अ, जसं आता पार्थो राय दादानी छबी सहयोग फाउंडेशनतर्फे आणि आपल्याला सगळ्या गोष्टीच अ, विस्तृतपणे सांगितलेल्या आहेत.
हं, हं,
मी फक्त एवढंच सांगेल दोन गोष्टी की एक, अ, मुंबईचे टाटा हॉस्पिटलचे डॉक्टर्स छबी सहयोग फाउंडेशन आणि dev desh pratishthan आणि तिथल्या ज्या संस्था आहे M I C W S, government of Arunachal Pradesh आणि स्टेट कॅन्सर सोसायटी यांच्या माध्यमातून हे जे दीड वर्षापासनं जे कॅन्सर मुक्त जागरूकता अभियान अरुणाचल प्रदेश जी सुरुवात झालेली आहे त्याचा हा दुसरा टप्पा आहे.
हं,
आणि हा- ही जो नॉर्थ ईस्ट जो अ, पूर्ण भाग आहे की ज्यामध्ये कॅन्सरचं प्रिव्हेलन्स खूप जास्त आहे, त्या नॉर्थ ईस्ट भागाचा कॅन्सर कसा अ, बरा होईल आणि कॅन्सर पुढच्या पिढीला कॅन्सर होणार नाही, प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट्स काय राहतील, याच्यावर विशेषतः आम्ही काम अ, करतो आहे आणि पुढे आमचं काम हे अ, सुरू ठेवणार. संविधान वार्ताच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आमच्यासोबत यासोबत संविधान वार्तानी सुद्धा सामान्य जनतेपर्यंत, सामान्य लोकांपर्यंत कॅन्सर जागरूकता अभियान हे पोहोचावं म्हणून त्यांना मी विनंती करतो. आणि आपण अ, vinodji kamble आपल्या आपल्याला सुद्धा अ, विनंती करतो की आपण अ, हा जो विषय घेऊन आलाय त्याच्यासाठी आपण खास वेळ काढून आल आलाय, त्याच्यासाठी dev desh pratishthan आणि छबी संयोगच्या वतीनं आपले विशेष धन्यवाद अ, देतो. धन्यवाद.
Thank you doctor Devgirkar आणि पार्था. डॉक्टर रवींद्र कांबळे आमच्यासोबत आहे आणि ते सुद्धा अ, या अभियानामध्ये सहयोग घेणार आहे आणि तेच लीड पण करणार आहे. अ, पार्थरावजी आणि डॉक्टर रवींद्र कांबळे सुद्धा यामध्ये लीड करणार आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ते कशा पद्धतीने आणि कुठे कुठे जाणार आहेत. तर डॉक्टर रवींद्र कांबळे, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये. सर्वप्रथम अ, तुम्ही हा जो अ, अरुणाचल प्रदेशचा जो दौरा सव्वीस तारखेला करणार आहे तो कसा असणार आहे?
नमस्कार. हं. अ, अरुणाचल प्रदेशचा दौरा आम्ही दोन हजार तेवीसला, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा केला होता, जो कॅन्सरमुक्त जागरूकता अभियान अरुणाचल प्रदेशचा पार्ट होता, पहिला भाग होता.
हां हां
आणि त्याचा आम्ही एक डिटेल रिपोर्टसुद्धा आम्ही अरुणाचल गव्हर्नमेंटला सबमिट केला होता आणि इंटरनॅशनल जर्नलमध्ये सुद्धा सबमिट केला होता.
बरं. ओके.
आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा arunachal pradesh गव्हर्नमेंट आणि स्टेट कॅन्सर सोसायटीने आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे छबी सहयोग आणि dev desh pratishthan आणि मन इंडिजिनसचं काम पाहून की असाच हा कॅन्सरमुक्त जागरूकता अभियानाचा हा विषय हा पुढे सुद्धा तुम्ही न्यायला पाहिजे.
हं. हं. हो. हं. गुड.
अ, ही आमच्यासाठी पण एक खूप मोठी अ, संधी पण आहे आणि चॅलेंजसुद्धा आहे की अरुणाचल प्रदेशसारख्या डोंगराळ भागामध्ये जाऊन आम्ही तिथे आम्हाला काम करायचं आहे.
हं. बरं. हं.
नक्कीच M I C W S, Chabi Sahyog foundation आणि गव्हर्नमेंट ऑफ arunachal pradesh आम्हाला सगळ्यांना सपोर्ट करत आहे.
बरं.
अ, मी म्हणेन एक समुद्रमंथनाचंच काम आहे की आम्ही तिथे जाऊन त्या ठिकाणी तिथलं जे विषरूपी कॅन्सर आहे त्याला आमच्या कंठात धारण करणार आहोत आणि ज्ञानाचा आणि आरोग्याचा अमृत तिकडे पसरवून येण्याचा प्रयत्न करणार.
हं. हो. हं. Thank you doctor साहेब. डॉक्टर वैभव देवरी देवगिरीकर सरांनी पण आम्हाला जे सांगितलं की कॅन्सरसाठी आपण संविधान वार्ताच्या माध्यमातून पण अ, प्रयत्न करायचे आहेत. तर आमचा बूम हा संविधान वार्ताचा सुद्धा अरुणाचल प्रदेशला जाणार आहे. तिथे जे काही हे अ, dev desh pratishthan आणि अ, छब्बीस सहयोग फाउंडेशन आणि arunachal pradesh गव्हर्नमेंट जे कार्य करणार त्याबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही पुढे देतच राहणार आहोत. तोपर्यंत मी vinod kamble, संविधान वार्ता मुख्य संपादक, अ, घाटकोपर, मुंबई.
Audio Jungle.